महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हडपसर मतदारसंघाची लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. प्रत्येक उमेदवाराची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रत्येक उमेदवार हे आपल्या मतदारसंघातील मतदारांच्या गाठीभेटी, समस्या जाणून घेताना दिसत आहेत. अशातच अपक्ष उभे असलेले गंगाधर बदे यांना वाढत्या मतदारांच्या प्रतिसादामुळे विजयाचा आलेख वाढला आहे. उमेदवारांमध्ये अव्वल नंबरवर असलेले गंगाधर बदे यांना लोकवस्त्या रहिवाशी सोसायटीमधील मतदारांचा वाढता प्रतिसाद दिसून येतोय. हडपसर विधानसभा मतदारसंघातील एकमेव अपक्ष उमेदवार गंगाधर बदे यांची रॅली, पदयात्रा पाहून मतदारसंघामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी कोंढवा बुद्रुक येथून पदयात्रा आणि बाईक रॅलीला सुरुवात झाली. ही बाईक रॅली पुढे श्रीराम चौक, टिळेकर नगर, सर्व गल्ल्या, केदारेश्वर नगर, पाण्याची टाकी, राजमाता कॉलनी, RK colony, यानंतर गोकुळनगर आणि त्या ठिकाणी सर्व गल्ल्या या भागांमध्ये संपन्न झाली. दरम्यान पदयात्रा आणि बाईक रॅलीमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे गंगाधर बदे यांना रस्त्यामध्ये थांबून विजयाचा आशीर्वाद दिला. आपल्या सामाजिक कार्यातून सर्व धर्माच्या बांधवांना आपलेसे करून ठेवणे, मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक असो, गरीब कष्टकरी, फेरीवाले, पथारीवाले यांना मदत करणारा आपला हक्काचा माणूस म्हणून गंगाधर बदेंची चर्चा रंगली आहे. याच त्यांच्या सामाजिक कार्यामुळे मतदारसंघातील विविध समाजातील काही 12 बलुतेदारांनी पाठिंबा दर्शवलाय. मतदारसंघातील काही धनगर समाजाच्या अनेकांनी धनगर समाजातील मानाचे असलेले घोंगडी आणि काठी भंडारा उधळून गंगाधर बदे यांना आशीर्वाद दिले. सीताराम कोळेकर यांनी सांगितले, गंगाधर बदे यांनी नेहमीच नागरिकांचं हित जपण्याचं काम केलंय. चांगला सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची समाजामध्ये ओळख आहे. इतर राजकीय नेते केवळ वापर करून घेण्याचा प्रयत्न करतात. मतदारांची किंमत ही निवडणुकीपुरतीच असते. त्यामुळे विकास कामे करणारे आणि कष्टकरी वर्गाचं हित जपणारे गंगाधर बदे यांनाच निवडून द्यावे, असे आवाहन सामान्य नागरिकांनी केलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.